अ, नमस्कार, के डी एम न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहोत अ, स्वागत करत आहोत. आपण आलो आहोत आता हनुमान विद्या मंदिर कव्हे या ठिकाणी एन एम एम एस या परीक्षेत मिळालेल्या मुलींच्या यशाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर अ, मुलींनो, अ, नाव आणि अ, शाळेचं नाव सांगा तुमचं.
माझे नाव श्रुती सुहास शिंगण. मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री हनुमान विद्या मंदिर.
माझे नाव आरती लहुमाने, इयत्ता आठवीत शिकते.
माझे नाव अंजली बालाजी तिकटे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे.
माझे नाव प्रांजली गणेश नोकरे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे.
आता एन एम एम एस परीक्षा स्पर्धा परीक्षा आहे, त्याबद्दल अ, काय सांगाल? तुमचे त्याच्यात अ, यश मिळवलं आहे तुम्ही, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? कशी होती परीक्षा?
एन एम एस परीक्षा ही अ, वर्गातल्या पाठ्यपुस्तकावरच आधारित आहे. अ, त्यामध्ये विज्ञान, गणित, समाजशास्त्र अ, एवढेच विषय आहेत आणि त्यात फक्त थोडंसं टफ लेवलचं विचारलं जातं, परंतु पुस्तकातलंच असतं.
यामध्ये शिक्षक तुम्हाला शिकवतात की बाहेरून क्लासेस लावावे लागतात?
नाही, आम्हाला शिक्षकांनी शिकवलं.
शिक्षक तुम्हाला इथे शिकवतात आणि त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी मिळतं.
हो. हो.
अ, अजून वेगळं काय असं त्याच्यात सांगता येण्यासारखं आहे का?
त्यात बुद्धिमत्ता हा सुद्धा विषय आहे, त्यामुळे त्यात जनरल नॉलेजवर सुद्धा प्रश्न विचारले जातात.
जनरल नॉलेज जास्त असतं त्याच्यात, अ, गणित, अ, बुद्धिमत्ता.
बुद्धिमत्ता.
बरं.
बुद्धिमत्ता फक्त वे- नव्वद मार्काच्या आणि ते तीन विषय नव्वद असे एकशे ऐंशी मार्काचा पेपर असतो.
एकशे ऐंशी मार्काचा पेपर असतो.
हो.
हे तुम्ही तिघांनाही याच्यात यश मिळाले, तिघींनाही. धन्यवाद.